नमस्कार, विचारांचा तारा न्यूज चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचे सहर्ष सहर्ष स्वागत. राजयोगिनी दादी प्रकाशमणीजी यांच्या स्मृतिदिनानिमित्त अकोळमध्ये रक्तदान शिबिर. प्रजापिता ब्रह्माकुमारी ईश्वरीय विश्वविद्यालयाच्या मुख्य प्रशासिका राजयोगिनी दादी प्रकाशमणीजी यांचा 18वा स्मृतिदिन विश्वबंधुत्व दिवस म्हणून संपूर्ण विश्वात साजरा केला जातो. या स्मृतिदिनानिमित्त संपूर्ण भारतामध्ये विशाल मतदान अभियान आयोजित केलेलं आहे. त्या अनुषंगाने ब्रह्माकुमारी निपाणी सेवा केंद्रामार्फत अकोळ तालुका निपाणी येथे रक्तदान शिबिर उत्साहाने पार पडले. या रक्तदान शिबिराचे नियोजन निपाणी सेवा केंद्राच्या संचालिका राजयोगिनी BK Subhadra बहिणजी, गडहिंग्लज केंद्राच्या शालिनी बहिणजी तथा BK Jindattbhai Takale, Annasaheb Galadge, Lions blood bank Gadhinglaj यांच्या संयुक्त विद्यमाने करण्यात आले होते. या शिबिराचे उद्घाटन अकोळगावचे सरपंच इंद्रजित सोळांकुरे, उद्योगपती उदयभाई शहा, ग्रामपंचायत सदस्य जगदीश साबळे, लायन्स क्लब मेडिकलचे अधिकारी डॉक्टर सुभाष पाटील यांच्या हस्ते करण्यात आले. याप्रसंगी BK Vasantbhai, Bharatbhai, Sagarbhai, Yogesh Honshetti, Sachin Gurav यांच्यासह अकोळमधील ग्रामस्थ व भाई बहिणजी उपस्थित होते. आभार BK Ravindrabhai गवळी यांनी मानले. मित्र हो, विचारांचा तारा न्यूज चॅनेलला सबस्क्राईब करून, लाईक करून शेअर करावे अशी विनंती करतो आणि इथेच थांबतो. धन्यवाद. विचारांचा तारा न्यूजसाठी रंगराव बन्ने.